आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. Kolhapur जिल्हा लोककलाकार संघ शाखा आजरा यांच्या वतीने गेली वीस वर्ष उत्तुर येथे श्रावण मासमध्ये हनुमंताचा जागर सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. लोकरंजनातून समाजप्रबोधन केले जाते. श्रावण मासमधील चार शनिवार कार्यक्रम केले जातात. लांबून कलाकार येत असतात. गारगोटी, भुदरगड, राधानगरी, हातकणंगले, chandgad, gadhinglaj, Nipani, Kapshi खोऱ्यातून ichalkaranji, kagal असे सर्व तालुक्यातून सर्व कलाकार आपली हजेरी लावतात. या कलावंतांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह व गौरवपत्र देऊन सन्मानित करण्यात येते. रसिकांचा चांगला प्रतिसाद मिळतो. इंटरनेटच्या युगात लोककलेचा विसर पडला आहे, त्यासाठी आम्ही कला जतन ठेवण्याचे काम करतो, असे आजरा तालुका अध्यक्ष राजाराम कोपटकर यावेळी म्हणाले. कलावंतांना स्टेज निर्माण करून देण्याचे काम करतो. तसेच वृद्ध कलावंत व साहित्यिक कलावंतांना शासनाकडून दोन हजार दोनशे पन्नासवरून पाच हजार मानधन मंजूर झाले. त्यामुळे साखरपेढे वाटून शासनाचे आभार मानले. हे मानधन कलावंतांना मिळवून देण्याचे काम विलासराव पाटील साहेबांनी केले आहे. kolhapur जिल्हा अध्यक्ष विलासराव पाटील म्हणाले, मी कलावंतांचा सेवक आहे. मी रात्रंदिवस त्यांच्या सेवेत असतो. त्यांना कोणतीही कमतरता पडू देत नाही. कलावंतांसाठी माझे दार कायमस्वरूपी उघडे आहे, असे ते म्हणाले. शासन दरबारी कलावंतांच्या समस्या मांडण्याचे काम करत असतो. मान्यवरांची सर्वांची उपस्थिती होती. वसंतराव धुरेसो म्हणाले, कलावंतांनी कोणतीही मदत असू दे, मी करीन व कला जतन ठेवण्याचे काम यांनी चांगल्या पद्धतीने केले आहे. धावपळीच्या काळात इंटरनेटच्या युगात कला जतन ठेवण्याचे काम केले आहे. धुरे साहेबांचा सत्कार शाल, फेटा, गुच्छ देऊन राजाराम कोपटकर यांनी केला. उमेशराव साहेबांचा सत्कार शाहीर शिवाजी पाटील यांनी केला. शिरीष देसाई सो यांचा सत्कार शाहीर गजानन पोवार यांनी केला. शिवलिंग सनेसो यांचा सत्कार शाहीर पांडुरंग एजरे यांनी केला. जिल्हा अध्यक्ष विलासराव पाटील यांचा सत्कार सर्व संयोजक मंडळ यांनी केला. सरपंच किरण आमणगीसो यांचा सत्कार सुनील कडाकणे व बाळू कातोरे यांनी केला. सर्व मान्यवरांना शाल, फेटा, गुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. सर्व कलावंतांचे व मान्यवरांचे आभार राजाराम कोपटकर व सदस्य मंडळी यांनी मानले.
तुझ्या भक्तीमध्ये देवा रमलं या मन है, तुझ्या विना देवा मला नाही रे कोण. या कलियुगामध्ये जगणं सोपं वाटना, कसं सांगू देवा अनाथ सुटेना. केनवडे गावामध्ये नांद भैरवनाथ है, शायरींद गाते सदा छंदी चाल है. बोलक्या तोडक्या शब्दाची लेखी जतना, काय सांगू देवा अनाथ सुटेना. काय सांगू देवा हा नाद सुटेना, कसं सांगू देवा हा छंद सुटेना. धन्यवाद.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.